नमस्कार मित्रांनो, एक 2 BHK flat आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. चिखली मेन रोडपासून अगदी हाकेच्या अंतरावर हा फ्लॅट आहे. 750 स्क्वेअर फूट अंदाजे बिल्डअप एरिया आहे आणि 2 BHK आहे. अगदी न्यू प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी कोणीही हा फ्लॅट घेतल्यापासून, सर्वसाधारण एक वर्षापूर्वीचं बांधकाम आहे आणि हा फ्लॅट घेतल्यापासून कोणालाही रेंटने दिलेला नाही. जर इन्व्हेस्टमेंट आपला पर्पज असेल तर इन्व्हेस्टमेंटसाठी ही प्रॉपर्टी अगदी चांगली आहे, कारण या अपार्टमेंटमध्ये 2 BHKचं भाडं हे 9,000 रुपये आहे आणि म्हणून म्हटलं राहण्यासाठीही योग्य आहे आणि इन्व्हेस्टमेंटसाठी योग्य आहे. आपण जर इंटरेस्टेड असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, फ्लॅटची किंमत दिलेली आहे. आपण इंटरेस्टेड असाल तर साईट व्हिजिटसाठी आपण मला कॉल करू शकता आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आप.